नमस्कार, आज आपल्या रेसिपीमध्ये आपण छान खमंग आणि टेस्टी असा जाळीदार ढोकळा तयार करणार आहे. ढोकळा हा सगळ्यांना फार आवडतो, पण कधी कधी बेसन पिठाचा ढोकळा बसून जातो आणि तो फुलतच नाही, त्यामुळे तो खाण्याची मजाच येत नाही. तर आज मी काय केलेलं आहे, पहिले सगळ्यात आधी एक डब्बा घेतलेला आहे. डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे डब्याला तेल लावलं की ढोकळा त्यात चिटकत नाही. आणि एम टी आरचं मी खमंग ढोकळा मिक्स घेतलेला आहे. हे अर्धा किलोचं पॅकेट होतं, यात दोनदा माझे ढोकळे तयार होतात. तर मी सगळ्यात आधी दोन वाटी एवढं पीठ याचं घेऊन घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात दीड वाटी एवढं जवळजवळ पाणी टाकून घेतलं आणि छान पीठ भिजवून घेतलं. पीठ भिजवत असताना त्यात गाठी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आणि छान थोडं थोडं पाणी घालून, आपण एकदम पाणी घालू नका, थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घ्या आणि आवश्यकतेनुसार पाणी टाका. साधारणतः दीड वाटी याला मला पाणी लागलं होतं. दीड वाटी पाण्यात आपलं पीठ छान भिजलं गेलं. त्यानंतर ज्या डब्याला मी तेल लावून घेतलं होतं त्या डब्यात हे पूर्ण पीठ आपण ओतून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पीठ आपण या डब्यात काढून घ्यायचे, पण प्रोसिजर थोडी फास्ट करा म्हणजे आपला ढोकळा छान स्पंजी होईल. आणि एकीकडे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात एक भांडं ठेवलं होतं, म्हणजे आपला डबा जो वरती ठेवतोय आपण तो घसरणार नाही आणि त्यात पाणीही जाणार नाही. आपण ढोकळा टाकलाय, त्या डब्यात पीठ टाकलंय, तो डबा ठेवून घ्यायचा, त्याच्यावर वजन ठेवायचं आणि पंधरा मिनिटासाठी आपण ढोकळा तयार करून घ्यायचा. पंधरा मिनिटानंतर आपण ढोकळा चेक करून घेऊ. तर बघा आपला ढोकळा छान तयार झालाय. आता आपण गॅस बंद करायचा आणि ढोकळा थोडा थंड करून घेऊ. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत मी एका पॅनमध्ये थोडंसं एक पळी एवढं तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यात मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की थोडंसं मी त्यात जिरं टाकलं. तुम्ही तीळही टाकू शकता, ढोकळ्यावर तीळ खूप सुंदर दिसतात. आणि आपलं मोहरी आणि तीळ छान फुलले की आपण त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते ते टाकून घ्यायचे. हिरवी मिरची छान खरपूस झाली की त्यात थोडासा कढीपत्ता आपण टाकून घेऊ आणि या फोडणीत आपण थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंगाची फोडणी खूप छान आणि टेस्टी लागते. त्यानंतर गॅस बंद करून घेऊ आणि यात मी अर्धा चमचा एवढी साखर टाकली आहे. साखर ढोकळ्यावर खूप छान आंबट गोड तिखट अशी चव लागते, तर आणखीनच छान चव ढोकळ्याला येते. गॅस बंद करून मी त्यात थोडीशी साखर टाकली अर्धा चमचा एवढी आणि त्यात अर्धा चमचा एवढंच पाणी टाकलं, म्हणजे साखर छान तेलात मिक्स होईल आणि त्याची चव पण खूप छान होईल. आणि आपल्या तयार झालेला ढोकळा तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार असा स्पंजी झालेला आहे. त्याच्यावर आपण पूर्ण ही फोडणी टाकून घ्यायची आहे. फोडणी ढोकळ्याच्या पूर्ण आतपर्यंत जाईल अशा पद्धतीने आपण सगळीकडे स्प्रेड करून व्यवस्थित टाकून घ्यायचे. व्यवस्थित फोडणी टाकल्यानंतर आपण त्याच्यावर मस्त बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही याच्यावर खोबरंसुद्धा किसू शकता, अप्रतिम असं लागतं. आणि छान फोडणी टाकून घेतली, कोथिंबीर टाकून घेतली की आपण याचे छान काप कट करून घेऊ. मी तुम्हाला कट करूनही दाखवते की आपला ढोकळा किती छान तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली आणि किती छान पटकन हा कट होतोय.
हा चवीलाही खूप अप्रतिम असा झाला होता. अशाच ढोकळ्याच्या विविध रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्याही तुम्ही नक्की चेक करा. आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला आणखी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे इथून पुढच्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. आणि कुठली रेसिपी तुम्हाला बघायची हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. Thank you, धन्यवाद.